ज्येष्ठ नागरिकांच्या पाठपुराव्यामुळे अखेर बदलापूर पश्चिम शनिनगर परिसरातील पादचारी पुलाची व्यवस्था पालिका प्रशासनाकडून करण्यात आली आहे. मुसळधार पावसामुळे शनिनगर परिसरात जाण्या येण्यासाठी असलेला पूल पाण्याच्या प्रवाहाने तुटून गेला असल्याने या परिसरातील नागरिकांना मोहनानंदनगर मार्गे वळसा घालून यावे लागत असल्याने ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागत होते. यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांची भेट घेऊन या ठिकाणी तातडीने पुलाची व्यवस्था करण्याची मागणी केली होती. ज्येष्ठ नागरिकांच्या सततच्या मागणीमुळे मुख्याधिकारी यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या या मागणीची दखल घेऊन तातडीने तात्पुरत्या स्वरूपात पुलाची व्यवस्था करून दिली असल्याने परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते या पादचारी पुलाचे लोकार्पण देखील करण्यात आले आहे. लवकरच शनिनगरच्या रहिवाशांसाठी कायमस्वरूपी व्यवस्था करून देणार असल्याचे आश्वासन मुख्याधिकारी यांनी दिले आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांचे आभार व्यक्त केले आहेत.
सर्वात पहिला मी शनिनगरमधून आमच्या आमरे साहेब, ज्यांच्या जागेतून त्यांनी हे आम्हाला वहिवाट दिलेली आहे, त्यांचे सर्व शनिनगर रहिवाशांकडनं आभार व्यक्त करतो की आमरे साहेब, अमर आमरे साहेब, बरोबर ना, यांनी आपल्याला जागा उपलब्ध करून त्यांनी त्या जागेचा आपल्याला चालण्यासाठी जी वहिवाट दिली त्याच्यासाठी सर्वांकडनं त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आमचे शनिनगरमधले रहिवासी प्रशांतदादा शेट्टे यांनी सतत त्या गोष्टीचा पाठपुरावा करून मागे लागून लागून आज तो ब्रिज तात्पुरता आणि त्याच्यानंतर आमच्या शनिनगरचे जेवढे रहिवासी आहेत ज्यांनी या गोष्टीमध्ये खारीचा वाटा घेऊन प्रत्येकाने आपापल्या परीने जो जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे आणि त्या यशामुळे आज आम्ही पूर्ण शनिनगरचे रहिवासी आपले नगरपालिके CO साहेब मारुती गायकवाड साहेब यांचे आम्ही खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या मागणीला मान देऊन सर्वांचा विचार करून तात्पुरता ब्रिज का ना हो तो लवकरात लवकर आम्हाला बांधून दिला आहे. त्यासाठी आम्ही शनिनगरकडनं सर्वांकडनं साहेबांचे आभार मानतो आणि आमचा जो ब्रिज आहे, परमनंट ब्रिज जो आहे तो लवकरात लवकर करून द्यावा अशी त्यांना विनंतीसुद्धा करतो.
आजचा दिवस खराच आनंदाचा आहे. शनिनगर माध्यमातून तात्पुरता जो आमचा जुना पुराणा एक ब्रिज होता तो ब्रिज वाहतूक ब्रिजकरिता पाडला गेला, पण त्यानंतर तो 2 महिन्यात होणार होता, पण त्या 2 महिन्यात पावसाने जो कहर माजवला त्या त्या कहरामुळे तो काही आम्हाला करता आला नाही. आणि त्यानंतर एक तात्पुरता ब्रिज हा त्या ह्यांच्या आपल्या नगर परिषदेचा हे करून दिलेला, पण तो मोठ्या पुरामुळे वाहून गेला. पण त्यानंतर आता ब्रिजचं काय, लोकांचे वयोवृद्ध, लहान मुलं तसेच सगळ्या लोकांचे हाल व्हायला लागले. मग त्यावेळेस पाठपुरावा या नात्याने शनिनगरचा जो सगळा रहिवासी विभाग आहे, रहिवासी संघ आहे, त्यातले सगळे रहिवासी आहेत, हे एकत्र येऊन त्यामध्ये वारंवार पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्यामध्ये सातत्याने आमची अशी एक व्यक्ती जी प्रशांत शेट्टे यांनी प्राधान्याने इथे जे एक कॉन्ट्रॅक्टर म्हणून आपले अमित सानप, आपले जाधव यांनी त्यांनी सांगितलं की तुम्हाला चांगल्या सुस्थितीतला पूल बांधून देतो. तर त्या सुस्थितीतला त्यांनी आम्हाला लोखंडाचा असा पूल बांधून दिला, तर त्यांचे प्रथम आभार. त्याचबरोबर ज्यांनी या जागेतून जागा दिली त्यांचे आभार. आणि महत्त्वाचे म्हणजे गायकवाड साहेब, देशमुख साहेब आणि इतर जी मंडळी आहेत यांनी सातत्याने म्हणजे ते म्हणाले तुम्ही आम्ही नक्कीच करून देतो, नक्कीच करून, पण पावसाच्या ह्याच्यामुळे आम्हाला ते करता नाही आलं. पण शेवटी आमचे सर्व वर्ग, महिला भगिनी तसंच आमचे सगळे पुरुष वर्ग, त्यात प्राधान्याने असं प्रशांत शेट्टे यांनी दिलेला वेळात वेळ काढून त्यांनी स्वतःची कामं करून वेळात वेळ काढून इथे जे कॉन्ट्रॅक्टर आलेले त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्यांनी तिथे लक्ष घालून की बाबा लवकरात लवकर करा. खरंच आमच्या लोकांची वयोवृद्धापासून लहान मुलापासून शाळकरी लोकांपासून पूर्ण त्यांना त्रास होतो आणि आम्हाला सगळ्यांना त्रास होतो, तो कुठेतरी दूर व्हावा यासाठी त्यांनी मोलाचं असं सहकार्य केलं. सर्व रहिवाशांनी मोलाचं सहकार्य केलं.
Lokpalak news, Badlapur.